बातमीपत्रात सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. युवा सेनेच्या वतीने रमाई जयंती उत्साहात संपन्न. युवा सेनेचे अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष शेख अफरोज यांचा स्तुत्य उपक्रम. हिमायतनगर येथे त्यागमाता मातोश्री रमाई भीमराव आंबेडकर यांची जयंती 7 फेब्रुवारी रोजी उत्साहात संपन्न झाली. यावेळी युवा सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. युवा सेनेचे अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष शेख अफरोज यांच्या पुढाकारातून या जयंती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सकाळच्या प्रथम सत्रामध्ये माता रमाई यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. तसेच माता रमाई यांच्या जयंतीचे औचित्य साधत वार्ड क्रमांक 15मध्ये महामाता मातोश्री रमाई आंबेडकर तथा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमांचे घरोघरी जाऊन वाटप केले. युवा सेनेचे अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष अफरोज शेख हे लोकनेते आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या मार्गदर्शनानुसार सातत्याने सामाजिक उपक्रम तथा शासनाच्या विविध योजना जनतेपर्यंत पोहोचण्याचे काम करतात. तसेच आमदार साहेबांचे अत्यंत विश्वासू असलेले अफरोज शेख हे सातत्याने सामाजिक कार्य करताना दिसून येतात. आमदार बाबुराव कदम कोहळीकरांचे अत्यंत विश्वासू असलेले अफरोज शेख हे सदैव सामाजिक कार्यात सक्रिय तर असतात, परंतु शासनाच्या विविध योजना जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी ते कार्यरत असतात. त्यामुळे आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांचे खंदे समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. यावेळी महामानवांच्या प्रतिमांचे वाटप झाले. त्यांच्या समेत युवा सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष गौरव पाटील सूर्यवंशी, शेख मसूद, मोहसिन भाई, शेख शाहरुख यांची प्रमुख उपस्थिती.